केसावर भांडे पाहिजे का हो बाई, भांडे? हो का? बरं, बरं. बसतो बापा इथं ओट्यावर जराशी. थकली मी.
हॅलो. अरे सुरेश, अरे ते माझी बायको गावले गेली आहे. आपण मस्त पार्टी करू मटणाची झकास. त्या बाळूला घेऊन ये आणि त्या गणेशला घेऊन ये.
बापरे.
बस. घरी कोणीच नाही बरं, 8 दिवस कोणीच नाही, 8 दिवस मजा करू.
It's the motherfucking
कोण आहे तुम्ही?
नमस्कार सर, मी कंपनीकडून आलेली आहे. आमच्या कंपनीने डोकेदुखी, खांदेदुखी, सांधेदुखी, सगळ्या 12 दुखण्यावर औषध तयार केलेलं आहे आणि ते 12 सायंटिस्टनी तयार केलेलं आहे. तर तुमच्याकडे कोणता पेशंट आहे का?
अहो मॅडम, माझी बायकोच डोकेदुखी आहे, तिच्यावर काही इलाज आहे का तुमच्याजवळ? नाही, नाही, नाही. कोणतं औषध आहे तुमच्याजवळ?
हे बघा साहेब, हे तेल आहे ते, हे 12 जडीबुटीपासून बनलेलं आहे. हे लावल्यानं लगेच 5 मिनिटात फरक दाखवते. आत्ताच मी चार पाच घरी देऊन आले, त्यांनी पण माझ्याकडून दोन दोन बॉटल घेतलेल्या आहेत.
नाही, नाही मॅडम, हे काही मला पाहिजे नाही आहे. असे लय जण ते दारावर चालले जाते, मला काही पाहिजे नाही. माझ्या बायकोचाच लय त्रास आहे मला. जाऊ दे, जा तुम्ही हे घेऊन.
बायकोचा त्रास? अहो सर, थांबा, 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 त्याच्यावर पण इलाज आहे माझ्याजवळ.
अहो मॅडम, बायकोचा लय त्रास आहे मले. नाही, माझ्या डोकं किर्र करून टाकते, पागल करून टाकते. आता ते कालपासून गावले गेली, आता 8 दिवस काही येत नाही. 8 दिवस माझं डोकं शांत आहे आता.
असा कोणता त्रास आहे साहेब तुम्हाला? तुम्ही फक्त त्रास सांगा मला. आमच्याकडे 12 सायंटिस्टची टीम आहे.
ओ बाई, काय सांगू तुम्हाला, काय एक त्रास आहे काय? असे हजार त्रास आहे मले. काय सांगू मी तुम्हाला? तिनं पूर्ण डोकं किरट करून टाकलं आणि तिचंही डोकं मॅट झालं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला डोक्याचा त्रास आहे, तुमच्या मिसेसला पण डोक्याचा त्रास आहे. सर, मी त्याच्यासाठीच आली आहे. हे औषध म्हणजे रामबाण औषध आहे. हे दिल्यानं लगेच पडतो. हे बघा, हिरवं हिरवंगार औषध आहे. हे औषधच तुमच्या बिमारीचा इलाज आहे. हे रामबाण औषध आहे, हेच ब्रह्मास्त्र आहे.
हो, मी कसं मानणार आहे? असं होत असते का कधी? तुम्ही काही इकायला येता.
हो सर, तुम्हाला विश्वास नाही आहे का? मी आत्ता डेमो करून दाखवते तुम्हाला.
हा, डेमो? फुकटात आहे का डेमो हे?
हो, हो, फुकटात आहे.
चला, करून दाखवा डेमो. ना, बायकोच्या डोक्याची किरकिर बंद होईल नाही ना?
हो साहेब, यानं 100% बंद होते.
हा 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 हा.
मस्त वाटते ना?
अरे बापरे, छान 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 छान. हा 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 हा.
बरं वाटते?
अरे बाप, 50% झाला आराम.
एकदम चांगला. हो का?
हा. बायकोची तर नाही, पण माई तर अर्धी किरकिर बंद झाली. जरासे खांदे गिंदे द्या, जरासे खांदे करून.
बरं बरं, देते देते. सगळी मसाज करून देते.
हा, खांदे घ्या जरासे का.
हो हो साहेब, काळजी नका करू तुम्ही.
हा.
तुमची किरकिर, तुमच्या बायकोची पण किरकिर बंद होऊन जाते.
हा.
आराम पडत आहे ना?
हा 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 बापा.
हा हा, वर पहा जरासे, वर पहा.
हा.
वर पहा. शाबाश.
No, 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 no.
कसं करू? ही पण नाही लागत. आता याची चाबी त्याच्याजवळच असाल. आता कसं करू? लवकर झालं पाहिजे अर्ध्या तासात, नाही तर त्यांचा शुद्ध येऊन जाईल. येईल. आता कोण आलं? बाई, कोणतरी आलं वाटतं यायचं नातेवाईक. इथून पळ काढलेलाच बरा. जाऊ दे तिकडे, नाही तर विनाकारण. कोण आहे? कोण आहे?
अहो मॅडम.
हा तुम्हाला मॅडम समजून राहिला, म्हणजे यांनी मला ओळखलं नाही वाटते. हा पण नवीनच दिसतो. अहो दादा, तुम्ही कोण?
मी चाबी बनवणार आहे. याच एरियात कोणीतरी ऑनलाईन आमच्या वेबसाईटवर व्हिजिट केलं होतं, तर मला कंपनीकडून पाठवलं आहे. तर मी आता दोन तीन घरं शोधून आलो, त्यांना नाही बोलावलं. तुम्ही बोलवलं काय? कोणती चाबी वगैरे बनवायची आहे का तुम्हाला?
तुम्हाला कोणते पण लॉक खोलता येते का?
हा मॅडम, आमचं कामच ते आहे. तुम्ही सांगा ना आम्हाला की तुम्हीच बोलावलं का आम्हाला?
हो हो, आम्हीच बोलावलं होतं. ते काय आहे ना, आमच्या कपाटाचं लॉकच नाही खुलून राहिलं, तर या ना, खोलून देता का? लवकर देता का?
हा, लवकर देतो. मग एवढं कायले चौकशी करू राहिले तुम्ही?
अहो, ते काय आजकाल कोणी पण घुसते ना, चोर वगैरे, म्हणून चौकशी करा लागते.
बरं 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 बरं, चला दाखवा कुठं आहे लॉक.
हा, या.
चला.
या. चला चला, दरवाजा दरवाजा लावते.
काय? बरं बरं, कुठं आहे?
हे बघा, हे लॉकच नाही खुलून राहिलं याचं, याची चाबीच नाही दिसून राहिली. आणि ते काय आहे ना, मला पैशाचं लय अर्जंट काम आहे म्हणून मी फोन केला होता. बघा बरं, हे खोलता येईल काय तर. मी खूप
हे इम्पोर्टेड अलमारी दिसून राहिली, याचे 2,000 रुपये होतील.
2000 रुपये साहेब?
हा.
लय होतील ना, नुसतं कुलूपच तर खोला लागते, बातच तर खोलते.
नाही नाही, 2000 तर लागन त्याचे, नाही तर मी जातो बा.
नाही नाही, थांबा थांबा, तुम्ही असं करा, काम चालू करून द्या, मग खोलल्यावर मी तुम्हाला पैसे देते.
बरं बरं मॅडम, हो.
लवकर करा पण.
हा मॅडम.
लवकर लवकर.
हो हो, करतो करतो करतो.
मग बँकेत जायचं आहे म्हणून होय एवढी घाई.
पहिले तर तुमचं घर दिसत नव्हतं मॅडम. तुम्हाला आल्यावर विचारलं तर तुम्ही चौकशा करू राहिले होते. आता त्याच्यात उशीर झाला, त्याच्यात मी काय करू? हा, थोडं पाणी देता का मॅडम?
बरं बरं, पाणी देतो. आता यायचा माठ कुठं शोधू? माठी थंड पाणी नाही दिलं, जाऊ दे, याच्यातलंच पाणी देतो. गुंड तर दिसून राहिले मला. हा, हे घ्या, हे घ्या, पाणी प्या लवकर.
Thank you madam. कायचा आवाज होया?
मॅडम, आवाज काय येऊन राहिला? मी जसं लॉकले चाबी लावायला जातो तसा आवाज येऊन राहिला. मॅडम, इकडून आवाज येऊन राहिला, इकडून येऊन राहिला.
अहो, ते काय आहे ना, माझे मिस्टर थोडे आजारी आहे, ते पागलसारखे करतात, म्हणून ते ह्या खोलीत बंद आहे. त्याईलेच तर मी दवाखान्यात नेत होती, म्हणून तर पैसे पाहिजे होते. ह्या कपाटात पैसे बंद आहे ना, म्हणून.
हा, बरं बरं बरं.
लवकर लवकर करा बाबा, खूप सिरियस आहेत ते, त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे.
हा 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 झालं झालं झालं, बस झालं मॅडम, झालं झालं. हा, पाहून घ्या मॅडम, चेक करून घ्या एक वेळा.
हो हो, इकडे वा बापा, इकडे वा, इकडे वा.
हा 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 हा. अरे मॅडम, माय पैसे देऊन द्या, मला जाऊ द्या, अजून 2-3 चाब्या बनवायच्या आहे तिकडं.
बरं थांब थांब, देतो देतो तुला पैसे. याच्यात तर पैसेच नाही आहे, मेरा सोनंच दिसून राहिलं. अहो दादा, तर कुठून यांना? दादा, ते माझे मिस्टर आहेत ना तिथं, ते त्यांच्या खिशात ना पैसे आहेत, ते घेऊन घ्या तुम्ही. 2000 रुपये ते देतात तुम्हाला, तसे चांगले आहेत ते. मी
अहो मॅडम, मी त्यांना ओळखत नाही, काही नाही, तुम्हीच द्या बरं त्यांच्याकडून पैसे.
काय दादा, इथंच तर दार आहे, इथंच तर आहेत ते बसलेले. दार उघडते, लवकर लवकर उघड. हा कडी कडी, हा अशी कडी उघडायला लागते.
बरं बरं बरं. हा हा हा, उघडली उघडली.
हा हा, टाक आता पाऊल टाक पुढं.
कोणतं हे हे बरं, हा टाकलं.
हा हा, कोणतंही पाऊल टाक. हा एक, हा आणखी पुढे दार उघड, दार उघड, हा उघड, आणि दुसरं पाऊल टाक, हा तिसरं टाक, हा चौथं टाक, आणि समोर जा.
हा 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 का?
ते बघ बसलेले आहे.
हे का होय? काका मले हा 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 हा, शांती शांती शांती. त्या तुमच्या बायकोनं पाठवलं, ते 2000 राहिले होते, ते लॉक उघडून दिलं मी त्यांना. हा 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 हा, थांबा एक मिनिट, एक मिनिट. असा पागलपणा नाही करायचा, हा मस्त शांती करायचा. हा हा हा, तुम्ही पागलपणा करता म्हणून बांधून ठेवते तुम्हाला, पण आता याच्या पुढं इकडं लक्ष द्या. मायका माया ऐका, तुम्ही मायच तर ऐकत नाही, बायकोचं काय ऐकणार? शांत बसा शांत बसा शांत बसा. हा हा, उघडतो उघडतो उघडतो.
काका, काका, मले 2000 द्या आणि जाऊ द्या बा. हा?
खोल, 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 खोल.
खोलू?
खोल, खोल.
हा. 2000 देणार ना?
खोल, खोल, खोल.
माय मजुरी पडते हो.
खोल, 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 खोल.
पाय जा, हा.
हो, हो, खोल.
काय असा पागलपणा नाही करायचा, नाही तर मग काकू रागवते आणि असं बांधून ठेवते. हा, तुम्ही चांगले दिसून राहिले मले.
पाय, पाय, पाय.
हा, हा, पाय, पाय खोलतो, पाय. हे पा, खोलले.